तर मग राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून 6 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. सर्व पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केलेत, पण भाजपनं 7वा उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे निवडणुकीतील चुरस वाढली. तसंच निवडणूक झाल्यास मतदानासाठी कुणाचा व्हीप चालणार याबाबतच्या चर्चांनाही उधाण आलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
राज्यसभा निवडणुकीत कुणाचा व्हीप चालणार? ठाकरे शरद पवार गटाच्या आमदारांचं मतदान कुणाला? कशी असतील राज्यसभा निवडणुकीतील समीकरणं? राज्यसभेच्या महाराष्ट्रातील 6 जागांसाठी महायुतीकडून 5 उमेदवारी अर्ज दाखल झालेत, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने एका उमेदवाराचं नाव जाहीर केलंय. भाजपानं अशोक चव्हाण, मेधा गाडगीळ, डॉक्टर अजित गोपछडे अशा तिघांची उमेदवारी जाहीर केली, तर शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा, अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय काँग्रेसने चंद्रकांत हंडोरेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता असताना भाजपानं आणखी एक म्हणजे चौथा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्यामुळे निवडणूक रंगतदार होण्याची चिन्ह आहे. पण निवडणूक झाल्यास शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या आमदारांना कुणाचा व्हीप लागू होणार हा प्रश्न विचारला जातोय.
व्हीप जो आहे, जो ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीनी जो व्हीप नेमलेला असतो तो व्हीप असतो असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. आता बाकी अनालिसिस तुम्ही करा.
एकनाथजी शिंदेंचा जो गट आहे तर त्याचा अर्थ असाही होतो की ते जे व्हीप बजावतील की ते शिंदे गटातले असतील किंवा ते उद्धव ठाकरे गटातले असतील तर त्यांच्यावरतीही हे बंधन राहील. अजित पवार गट जे व्हीप इश्यू करेल ते प्रत्येक NCPचे मेंबर म्हणजे जे कोणी आमदार असतील त्यांच्यावरतीही ते लागू होतील, आमदार आणि खासदारांवरती, तर त्यांनाही त्याप्रमाणेच वागायला लागेल.
महाराष्ट्र विधानसभेतल्या आमदारांमार्फत 6 खासदार राज्यसभेवर निवडून जाणार आहे. तर महाराष्ट्र विधानसभेत एकूण 288 आमदार असल्यानं एका खासदाराला निवडून येण्यासाठी 42 मतांचा कोटा पूर्ण करावा लागेल. सध्या भाजपकडे 105 आमदारांसह 21 अपक्ष आणि छोट्या पक्षांचे आमदार असे मिळून 126 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे भाजपाचे स्वबळावर 3 राज्यसभा उमेदवार हे निवडून येऊ शकतात. शिवसेना शिंदे गटाकडे 56 अधिक 3 अपक्ष असा एकूण 60 आमदारांचा पाठिंबा आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या आमदारांचाही समावेश आहे. कारण विधिमंडळात उद्धव ठाकरे यांच्या गटाला स्वतंत्र गट अशी मान्यता नाही आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा एक खासदार निवडून येऊन 17 मतं शिल्लक राहतात.
याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 40 आमदार अधिक 2 अपक्ष असे एकूण 42 आमदार आहेत. त्यामुळे त्यांचा एक खासदार राज्यसभेवरती निवडून जाईल. तर काँग्रेसकडे 44 आमदार असून अशोक चव्हाण, अमर राजूरकर आणि ईशान सिद्दीकी यांची मतं सोडल्यास काँग्रेसकडे 41 इतकी मतं शिल्लक राहतात. त्याशिवाय ठाकरे गटाची 15 आणि शरद पवार गटाची 15 अशी एकूण 30 जादा मतांची कुमकही काँग्रेसचे उमेदवार हंडोरेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे गुप्त मतदानात कोणताही दगाफटका न झाल्यास काँग्रेसचाही एक खासदार निवडून येण्याची खात्री आहे. पण अशोक चव्हाण यांच्या पाठीशी काँग्रेसचे 5 ते 6 आमदार असल्याचा अंदाज आहे. मतदान हे सुद्धा गुप्त पद्धतीने होणार असल्यानं अशोक चव्हाण समर्थक आमदार भाजपाच्या पारड्यात आपलं मत टाकू शकतात. याशिवाय चौथा उमेदवार जर रिंगणात असेल तर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांपैकी काही आमदार फोडण्याचाही भाजपचा प्रयत्न असेल. पण चंद्रकांत हंडोरे यांच्या रूपानं काँग्रेसने दलित नेत्याला उमेदवारी दिली आहे. अशावेळी भाजपानं चौथा उमेदवार उभा करून हंडोरेंना पराभूत केल्यास लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दलित समाजात चुकीचा संदेश जाण्याची भीती भाजपाला वाटते. त्यामुळे चौथ्या उमेदवाराबाबत भाजप श्रेष्ठी द्विधा मनस्थितीत आहे. एकूणच काय तरी सगळी राजकीय स्थिती पाहता निवडणूक बिनविरोध होणार का, या प्रश्नाचं उत्तर फक्त भाजपाच्या निर्णयावर अवलंबून असेल. Bureau report, Saam TV news.